U G C NET examination December दोन हजार चोवीस नुकताच रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि त्याचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ अशा पद्धतीचा आहे. विशेषतः आपण हा जो काही कट ऑफ आहे तो मराठी विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी लक्षात घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मराठी विषयात नेट परीक्षा दिली होती, विशेषतः ओपन या कॅटेगरीतून, अनरिझर्व ज्याला आपण म्हणतो त्या कॅटेगरीतून, त्याचं जे आर एफसाठी जे मेरिट आहे ते एकशे बासष्ट अशा पद्धतीचं लागलेलं आहे. तर क्वालिफाईड म्हणजे असिस्टंट सहाय्यक प्राध्यापक पदासाठी क्वालिफाईड झालेले विद्यार्थी जे आहेत एकशे शहे शेहेचाळीसवर त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पी एच डीसाठी क्वालिफाईड झालेले जे विद्यार्थी आहेत अनरिझर्व कॅटेगरी, त्याच्यामध्ये एकशे बत्तीस ज्याला मार्क आहेत ते क्वालिफाईड झालेले आहेत अनरिझर्व कॅटेगरीमधून. आपण हे लक्षात घ्या. ओ बी सी या कॅटेगरीचे विद्यार्थी ज्यांना की एकशे पन एकशे चोपन्न मार्क पडलेले ते जे आर एफसाठी पात्र झालेले आहेत. अगदी त्याच पद्धतीनं सहाय्यक प्राध्यापक पदासाठी एकशे छत्तीस ज्याला गुण मिळालेले आहेत ते पात्र झालेले आहेत. तर पी एच डीसाठी एकशे चोवीस गुण घेणारे पात्र ओ बी सी या प्रवर्गातून झालेले आहेत. अगदी त्याच पद्धतीनं ई डब्ल्यू एस याच्यामधून एकशे बावन्नला तो जे आर एफसाठी पात्र झाला आहे, एकशे अडोतीसला तो सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पात्र झाला आहे, तर एकशे सव्वीसला तो पी एच डीसाठी क्वालिफाईड झालेला आहे, आपण लक्षात घ्या. एस सी या कॅटेगरीत एकशे चोपन्नला तो जे आर एफमध्ये पास झालेला आहे, एकशे बत्तीसला तो सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पास झालेला आहे, तर एकशे चोवीसला तो पी एच डीसाठी प्रा पा पात्र झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने एस टी या कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एकशे चौवेचाळीसला को क्वालिफाईड झालेला आहे विशेषतः जे आर एफमध्ये, आणि एकशे अठ्ठावीसला तो सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पात्र झाला, तर एकशे सोळामध्ये त्याला एस टी या कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत ते पी एच डीसाठी पात्र झालेले आहेत, हे आपण लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, बाकीचे मग त्या त्या कॅटेगरीनुसार पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या शारीरिक अपंगाच्या माध्यमातून हे रिझल्ट आहेत. खाली आपण त्या पद्धतीनं पाहावेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एकशे बासष्ट, त्याच्यानंतर एकशे चोपन्न, त्याच्यानंतर एकशे चौवेचाळीस, एकशे चौ हे चोपन्न, म्हणजे एकशे बासष्ट हा अनरिझर्व कॅटेगरीचा जे आर एफ पास झालेला आहे, तर क्वालिफाईडसाठी एकशे शेहेचाळीस, म्हणजे क्वालिफाईडसाठी तुम्हाला जे मार्क आहेत ते एकशे शेहेचाळीस, एकशे छत्तीस, एकशे अडतीस, एकशे बत्तीस, एकशे अठ्ठावीस अशा पद्धतीचे हे मार्क या ठिकाणी प्राप्त आहेत. मग पुढे जे आहे ते म्हणजे पी एच डीसाठी प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांची गुणयादी, ज्याला आपण पात्र त्यासाठी गुण पडलेले आहेत, आणि जे आर एफसाठी अशा पद्धतीनं. एक लक्षात घ्या की एकशे पन्नास मार्क तुम्हाला म्हणजे एकशे तीसच्या पुढं मार्क जर असतील, पन्नास, चाळीस, पन्नास अशा पद्धतीने, कमीत कमी चाळीस, एकशे चाळीस तर तर तो विद्यार्थी नेटसारखी परीक्षा क्वालिफाईड होऊ शकतो. आपण ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून या ठिकाणी जे विद्यार्थी पास झालेले त्यांचं तर अभिनंदन करतोच. काहींची यादी नुकतीच जाहीर झालेली आहे, तर ती मला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पास झाले आहेत त्यांचे गुणपत्रक जे आहे ते मला पाठवावेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना नवीन क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. धन्यवाद. मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.